गण्या तोडला, सोडला वाटतं, सोडला सोडला. अच्छा गावात गण्या ने खाली होता गण्या. चला ready. Hey guys, welcome back to my YouTube channel. मित्रांनो, आता आम्ही चाललो गावी. गण्या, मी, आशिष आणि पाटी चेतना बसले. आता आम्ही निघालोय गावी. आता आम्ही एका ठिकाणी थांबणार चहा पिण्यासाठी. चहा प्यायला थांबतो, मग तुम्हाला भेटतो.
उंच जाम दिसतोय ना.
काहीच आता मस्त चहा प्यायला थांबलो आता आम्ही हॉटेलमध्ये. चाय पितो आणि लगेच निघायचं आता आम्हाला. बोल ना, असं बोल ना, आपण कॅडबरी घेतली भाई. कॅडबरी सांग ना, असं कॅडबरी घेतले.
तू दाखव, मी दाखव.
काय समजत नाही, लाजतंय नुसतं. कॅमेरा चालू केला की नुसता लाजाला जाईल.
नाही, पण टाकशील.
दाखव ना आपली 50 वाली कॅडबरी. तेव्हा काय 50 वाली कॅडबरी दोन, एक रुद्राला घेतले आणि एक आम्ही घेतले.
खाऊ.
काम 25. गण्या शेठ जिंदाबाद.
गणेश शेठ 50 तोला.
50 तोला.
पैसा तिकडची जाय पाणी न्यायला आलेली इथं पडले.
गाईज, पुढं काहीतरी झालंय वाटतं.
आईला ते काकी पडलेत.
त्याच्यामुळे ट्रॉफी झालंय. हा.
त्या काकी फ्रॅक्चर झाले पाय.
काय फ्रॅक्चर?
ते म्हातारी ना.
हा.
असं.
गाईस, तिथं बघा, तिथं झालं काहीतरी. तेव्हा द्या तिथं काय नाही होतं असतं. अरे ते मुंबईहून चाललं वाटतं. त्यांच्या बॅगेत पण बघ.
स्कूटीवरती.
हे बघ.
बघ बाबा बा, खलास फ्रॅक्चर वाटतं.
ह्याचा हात त्याला लागले. स्कूटीवाला आहे.
स्कूटीवालाच आहे. अरे स्कूटी ऍक्टिवा खतरनाक असते बा. या गाड्या स्लिप मारतात खतरनाक.
असेल ह्याच्यामध्ये कोसळला.
हा, असं वाटतंय.
लागला याला.
हा बघ, बॅग बघ.
आता आम्हाला पकडलं पोलिसांनी इथे. आता आम्ही बघू आता पुढं. गण्या गेलाय आता गाडीमध्ये ती लायसन दाखवायला. तर बघू आता काय करतो. तेव्हा इथं पकडलंय गण्याला. तर बघूया आता. ॲक्च्युली ते चेकिंग चालू आहे त्याच्यामुळे आणि सर्व चेक करतो आता. असं वाटतं काहीतरी फाईन बिन आहे वाटतं याच्या गाडीवरती. पूर्ण चेक करतोय गण्या.
बरोबर.
गण्या तोडला, सोडला वाटतं, सोडला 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 असं वाटतंय.
काहीतरी बाताबाई चालू आहे. चला.
100 रुपया, 100 रुपया.
सोडून टाका आम्हाला आता काय. काही गाण्याला पकडला होता जेव्हा हे पावती फाडले. किती रुपयाचे आहे? 500 रुपयाची पावती आहे.
500 रुपये.
आणि का पकडलं माहिती आहे का? व्हाईट टी शर्ट नाही म्हणून. आपली गाडी टॅक्सी आहे ना, पिवली नंबर प्लेट, त्याच्यामुळे. पण 500 रुपये फाईन मारली.
मागची फाईन काढली.
अच्छा, ही कुठली फाईन आहे मग?
छेडानगर, चेंबूर.
सिग्नल बिग्नल तोडलेला काय?
<laughs>
अच्छा गावात. मग हे पैसे कधी भरायचं?
हे भरलेत पैसे.
भरले. मग पावती का दिली मग?
अशीच त्यांनी काढला रिसीट. त्यांच्याकडे असते ना लिस्ट. त्याच्या मायला त्याच्या.
गाईज, आता आम्ही आलोय झाडं घेण्यासाठी. एक नारळा झाड आहे, गण्या घेतोय. काहीतरी 3 वर्षात तो मोठा होतो. त्या 3 वर्षात नारळ येतात. तर बघतोय गण्या कुठला दाखवतोय आपल्याला. इकडे बघतोय, पाहिजे ते झाड आहेत. त्याच्यात चिकू पण आहे बघा, चिकू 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 चिकू.
ये आंबा दाखव.
आणि तुम्ही दाखवतो, छोटे छोटे आंबे पण या ठिकाणी आलेत. तेव्हा एक मिनटं, कुठे आंबे झाड कुठे गेला?
तिकडे तिकडे.
हे बघा, तुम्हाला दाखवतोय बघा, छोटे छोटे आंबे बी आलेत. हे बघा, आता सुरू झालंय आणि झाड एवढूसच आहे बघा, झाड छोटाच आहे पण आंबे खूप लवकर लवकर आले त्याला. आणि तुम्हाला दाखवतो तो नारळे झाड दाखवतो तुम्हाला, कारण तो नारळे झाड आहे ना खूप लवकर मोठा होतो. 3 वर्षामध्ये ते नारळे येतात. हा
हा.
हाच तो नारळे झाड. कमी वर्षात जास्त नारळ पाहिजे असेल तर हा नारळ झाड घ्यायचा. आणि कुठला घेतो?
कुठलंच बरं.
आवला ना, खतरनाक मोठं मोठं कर. पावसाळ्यामध्ये घे, आता घेऊ नको. हा, आता जर घेतले तर ऊन पडतं.
आता भीती असते जागेची, पावसाळ्यात टेन्शन नाही.
हा ना, पावसात टेन्शन नसते.
2 महिने थांबतो आहे ना.
हा, 2 महिने थांब.
2 महिने थांब. आम्ही जाणार होतो टेम्पो घेऊन
टेम्पररी. मार्च,
2 महिने नाही, 4 महिने.
गावाला. मार्च, एप्रिल, 2 महिने.
हा
तसं पण आपल्याकडे नळ आलेत ना.
हा, नळ आला आपल्या गावात, टेन्शन नाही आता.
पण चांगली होते, ठीक आहे.
जूनला लावलंस ना.
त्याने ना 450 दिलं असतं ना आपल्याला, 400 400.
हा, नाही नाही, आणि
400 ठीक होती.
हा, तर आपण घेतले असते.
ती जी मोठी वाली 1500ची, ती पण परवडली असती. तिला किती वर्ष झाले? 5 वर्ष ना.
आपण लगे बोललो 2 वर्षाचा झालाय ना, तर हे 3 वर्षाचे बोलतात.
5. हा, काही आता आम्ही पोचलोय कोलाडमध्ये आणि कोलाडमध्ये आपल्याला फेमस वडापाव विक्की, विक्की वडापाव.
फेमस विक्की वडापाव.
आता आम्ही थांबतो विक्की वडापावजवळ. तो मस्त तेलामध्ये हात टाकून वडे काढतो असं आम्ही ऐकलंय. आता गेल्यावर बघू, आता तेलामध्ये हात टाकतो, कशामध्ये हात टाकतो, पाण्यामध्ये हात टाकतो.
पाण्यामध्ये.
तर आपण विचारूया की तेलामध्ये हात टाकतोस का खरं? टाका टाका सांगू आपण.
असं आम्हाला समजलेलं ते त्याला टाकतो.
मग समजलं ना.
खास मुंबईवरून इकडे आलोय का?
काय बोलतोस?
हा, विक्की वडापाव खायसाठी. आम्हाला ऐकण्यात आलंय की तेलामध्ये हात टाकून वडं काढतोस, म्हणून आम्ही तर आलोय. काढतोस ना?
तू ट्राय करून दाखव मग मी काढतो.
नाही, नाही, पहिला तू ट्राय कर. काहीच आता आम्ही थांबलोय चिकन घेण्यासाठी. प्लॅन चाललाय की पोपटी करायची. तर पोपटीसाठी दुपारचा टाईम आहे, बघू प्लॅन सक्सेस करू आपण पोपटी बनवायचा. तेव्हा पाठीत चिकन काका तोडून देतं आपल्याला. आता गणा 1 किलो बस ना, जास्त नको ना?
जास्त 2 किलो.
2 किलो, 2 किलो. आणि आम्ही 4 का 5 जण बघतायत. डायरेक्ट ताव मारायचा डायरेक्ट. तिघच ना आम्ही, तिघ.
ठीक आहे.
2 किलो मध्ये तिघं. हे किती खाणार आहे एवढंच, 2 पाव. वालाच्या द्या 1 किलो. तर पोपट्यासाठी वालाच्या शेंगा घेतल्यात. चिकन पण घेऊन झालं आपल्या चिकन.
मिक्स देतो का? नाही, तो वेगळा आहे. 30 रुपये पाव, 50 ला.
काहीच आता आम्ही फायनली पोहोचलो आमच्या गावी. बघू शकता या ठिकाणी. इकडे आमचे विहीर आहे, तिकडे आम्ही गणपती विसर्जन करतो. इकडं रस्ता जायला बा, इकडं रस्ता तो पूर्ण विलेज. चला गावामध्ये एंट्री मारूयात आपण.
मंदिर.
हा आमचं गावचं मंदिर बघा. इकडे तिकडे बायका बसल्या वाटतं तिथं.
बाहेर दिसते. बसले. पापड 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 लग्नाचं पापड.
चलो बघा, हे आमचं गाव आहे पूर्ण. पापड सुकत लावलेत, लग्नाची तयारी.
तशी तयारी. आणि माझा स्टॉप आलेला आहे.
सामसूम गाव आहे पूर्ण आमचा, कोण नाही गावामध्ये.
माझा स्टॉप आला, चल चाललो.
आशिषचा स्टॉप आलेला आहे या ठिकाणी. हा आशिषचं घर आहे. चला पोपटीसाठी रेडी राहा.
हो.
अर्ध्या तासामध्ये आम्ही येतो लगेच फ्रेश होऊन. आणि थंडामध्ये फ्रीजरमध्ये ठेव. हां बंटी, बंटी हो बंटी,
हे बॅग चल.
बंटी खुश. <laughs> चला गाईज, आमचं गावचं घर आहे. बघूया घरी जाऊन आता काय जाऊन येतो जरा घरी. बघा, हा असं आमचं घर आहे, हा काकांचं घर आहे आणि हा आमचं घर आहे. आमचं वाटतं लाईट बिल आलाय वाटतं. लाईट बिल आलाय, लाईट बिल येत तरी. हा मीटर आहे गावचा. आणि गण्यासांचं घर तिकडे समोर आहे. तो बघा, तो गण्याचं घर आहे आणि हा चेतनाचं घर आहे. असं आमचं गावचं घर आहे बघा. गावात कोणच नाही आहे. चला सामसूम झालं आहे गावामध्ये, पूर्ण सामसूम झालं आहे. गावचं गेट बघा, जुगाडी गेट. असं करायचं, वापस लावून टाकायचं. चला, हा आमचा गेट आहे गावचं बघा, घराचं गेट मेन. या ठिकाणी प्रोसेस चालू आहे चिकन धुवायची. आता आपण पोपटी लावणार आहोत, त्यासाठी चिकन धुतोय आता आम्ही. हे बघा प्रोसेस चालू आहे. हे 4 पाय दिसतात, 4 पाय हे खास यासाठी आणलेत. 4 पाय कसं खाणार ते?
कसं खाणार?
चावून चावून.
हलू हलू मिशन झोन पोचताना इकडे अजिबात येऊ नको तू. चल तिकडे चल. पायाची नका तुटत नाही त्यांना. हे बघा. धारच ते त्याला म्हणून तसंच ते. हे चल, येऊ नको इकडं. आमचं गाव झालं एकदम शांत शांत, कोणच गावात दिसत नाही, फक्त म्हातारी माणसं आहेत फक्त गावामध्ये. किती माणसं गावात मोजून किती आहेत? 20?
20 नाही तर 25.
हां बस, सगळी म्हातारी माणसं आहेत, बाकी असा जेवण पोळ कोण नाही. आता हे सगळं मुंबईला ना रुद्र?
जवान जवान फक्त.
जेवण फक्त रुद्राबाई आजचा, रुद्राबाई आहे फक्त गावात, जवान बाई आहे एकच बाई, रुद्राबाई. चला या ठिकाणी मस्त गण्या आता मसाला करतोय, वाटण पाटाची सिस्टम आहे गावाला फक्त बघायला भेटते. काय बोलतो रुद्र? शुरू कुचुक कुचुक कुचुक. ही नारळे काढायचे प्रयत्न चालू आहेत आणि त्यासाठी शिडी घेऊन चाललो आता आम्ही नारळ काढण्यासाठी. ती नारळ आपलीच आहे पाठीमागे, ती चाललो नारळ काढायला आपण. चला. अरे आपला गावचा वाडा तुटला. हा आपला पाठचा घर, जे पाठीमागून एंट्री आहे आपली, हे बघा. आणि हा आपला नारळाचा झाड तुम्ही बघितलं असं पहिल्या ब्लॉगमध्ये, हा नारळ झाड. आता गण्या चढतोय मस्त वरती. गण्या एकदम टॉप लेवलचा माणूस आहे म्हणजे तो.
प्रशांतला पुढे.
हे बघ नारली आहेत जाम भरलाय पूर्ण नारली. मस्त कोयता घेऊन आपला मस्त कचाकच पाडून टाकते सगळे. गण्या तयारीमध्ये आला नव्हता, तो आता गेला हाफ चड्डी घालायला, तो आला फुल चड्डी घालायला. चालला आता हाफ चड्डी घालायला. तर चढा जमत नव्हता, त्याने सीडी तर लावले या ठिकाणी. तर बघू आता आल्या होती. काय एकदम रेडी झालेलं आहे बघा आता, एकदम तयार. आता एक झटक्यामध्ये एक वरती चढतो तो.
नाही.
चढ ना, अरे चढ गण्या, रेडी. मग सन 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 डायरेक्ट वरती चढ. जाम वरती रे, पण जाम वरती आहे पण भला बा एवढाच एवढाच होता तो. आता बा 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 लय बेकार. गण्या प्रोसेसर चालू असताना या ठिकाणी एक जण एक मुलगा नव्हता. तर बघा नारळ पाळायचं म्हणून लगे रेडी. तुला दोन इस्सा, तुला दोन, तुला दोन, तुला दोन, म्हणजे इथं 10 नारळ लागतील गण्या, इथं 10 लागतील.
अरे घासपट्या बोल म्हणून पशाल नको झालं पशाल.
थांब थांब. आणि आलू गण्या आजच्या गावात गण्या ने खाली होता.
गण्या, या क्या कर रहा है तू ऊपर? नीचे आ, नीचे.
ओय, ओय, नको, खालती ये.
गण्या गण्या, नको नको, जाम वरती आहे. अजून खाली, अजून खाली आहे. अच्छा. चला, आता गण्याच्या मध्ये जुगाड करतोय, याला कोयता बांधतोय आणि कापण्याचा प्रयत्न करू आपण वरती जाऊन.
ओय, ओय.
मग
नाही.
कलनाच्या ताईच्या मोबाईल मध्ये बघ.
मी बघत मला मारतात दोघं ती बारीक पोरा.
करण्याच्या ताईच्या मोबाईलमध्ये काय बोलायचं काय तुला?
करंजी.
मला दोन बारीक पोरं मारतात बोचो.
करीना तर बघत पण नाही.
असा प्रोसेस चालू आहे इथे. एकदम अशी खतरनाक गाडबान.
त्या काय त्या खुर्चीच्या खालून जायचं होतं तेव्हा
काय कसा मारला?
कसलं चपकवलं.
जुगाड झालेला आहे नारळ पाडण्याचा. हे बघा कोयती. गण्या आलो गण्या, तू जाशील त्या खाली.
पोचते का? आला, आला, आला.
हा हा हा, पडत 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 टाकल्यात टाकल्यात, पडू नको.
नाही, तिकडेच आहे.
टाकल्यात पाडला गेला. काप जोरात, काप जोरात.
खेच.
खेच. आ, डुचुक.
असं पकडून.
चला, एक एक मेंबर झाला काम.
ए, हा तुझ्या अंगावर येईल गाडी, तिकडचं नको.
गण्याच्या अंगा पळ गण्या.
तिकडचंच पाड, ते बाजूचंच पाड.
टाकशील उडी.
गण्या, फांदीच का पड, फांदीच काप ना ती. हा, तीच तीच. हा.
वरची फिरव.
नाही, अजून वरती. अरे ती फांदी आहे.
अजून वरती. वरती वरती.
तुझ्यावर जे
गण्या, टकला बिकला पाडून घेऊ नको, आधी टकला झालेस तू. ए, आई बघ गण्या, तिथंच होतास तू.
दुसरा नंबर झालेला आहे.
चला, दुसरा मेंबर झाला, काम झालेलं आहे. तुमच्या दोघांचं काम झालं आहे. हा, अजून किती बाकी आहेत? 1, 2, 3, 4, 5, 6 जण बाकी आहे अजून. गण्या, टकला बिकला पाडून घेऊ नको तू. हे साईड हो, तिकडे साईड हो.
अडकतील रे. आला आला आला.
या, बघ, गावच्या गावात.
येऊ दे.
येऊ द्या डुचूक. चका. चार झालं, चार. या, बघ. फुटला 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 वाटतं.
हाय हाय.
नाही नाही, जिवंत आहे, जिवंत आहे, फुटला नाही तर अजून.
हाय हाय, चांगला आहे.
इकडे नारळ पाडण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि एकीकडे मस्त नारळ फोडण्याचा प्रयत्न सुरू आहे. हे बघा.
ए, डोक्यात बिकेट पड.
तिकडे डोक्यात पडेल बघ.
सार्थक इकडे ये.
डोक्यात लवकर. हा, ठेव इथं. तो तिकडं नाही का?
तू बघ तिथे येतो बघ.
तो बघ खाली, बघ खाली तिकडं.
अरे हे झाले आहेत ना नारळ झाले त्यांच्यात पूर्ण. हा?
ठेवा इथं.
कवटी असेल याच्यात ना.
एक, दोन, तीन, चार, पाच आणि तो सहा, त्याच्या हातात सात. सात नारळ पाडले आता. हे लगेच आले का?
मग काय.
मग लगेच.
एक वाटणी आपल्या, एक वाटणी वाटलेली आपले, अजून एक लागेल.
एक पाडा एक.
एक मेंबर अजून ऍड झालाय.
हा, मग त्याला कुठे रुद्रेला?
रुद्रला, हा रुद्रला नाही.
आम्हाला वाटलं तुम्हाला ती का ना.
आणि मला मला आम्ही दोन दोन पाणी.
फोडून द्या.
दोन दोन काय नाही, एक एक पिया गपचूप.
पाणीच नाही. नारळ पाणी.
चला रेडी.
आता संपलं.
अबो आबो आबो आबो, गॉ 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 करतोय.
माझा संपला, संपला. मी पहिला विनर, विनर मी आहे.
हे त्या दोघींना दे रे बिचाऱ्यांना, बघ ना कधीपासून बघतात, कधीपासून वेटिंग वरती आहेत त्या.
वेटिंग वरती वेटिंग वरती.
हो, द्या दोघींना द्या.
हे बंद. हे काढ का.
चल पिया आता, चल स्ट्रॉ कुठे तुझा?
ट्रस्ट
आता पला सर्व.
वेटिंग वरती होतो.
बघू कसा लागतंय खोबरा.
ए, चमचा आला पाहिजे होता, चमचा. चमचा आला पाहिजे होता.
मस्त पोले केलेत चेतनाने आणि चिकनचा रस्सा. चला जेवण घेऊया आता आपण. चला काहीच मस्त जेवण वगैरे झालेलं आहे. मस्त जेवायला पुऱ्या होत्या, पोले होत्या, सॉरी पोले होत्या आणि चिकन होता. आणि तुम्ही बघितलं असेल आम्ही कसे नारळ पाडले, खूप मजा केली. चला मी आता ब्लॉग एंड करतो आणि नेक्स्ट ब्लॉग तुम्ही बघा की आता आम्ही जाणार आहोत पोपटी लावायला. त्या पोपटीमध्ये तुम्हाला दाखवतो कसं कोकणा ठिकाणी पोपटी तयार करतात. आता पुढं माणसं गेलीत आमची, आम्ही चाललो आहे. चला मी हा ब्लॉग इथंच एंड करतो. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thanks watching, bye.